बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील युवा नेते ज्योतिबा दाजी शेवाळे यांचा वाढदिवस उमदी येथे वृक्ष भेट देऊन, केक कापून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार पुत्र धैर्यशील सावंत, बाबासाहेब तात्या कोडग, नाना शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरही घेण्यात आले. यामध्ये 126 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हा स्तुत्य उपक्रम उमदी येथे राबवण्यात आला. उमदी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आली. उमदी परिसरात वृक्ष लागवडही करण्यात आली. विविध उपक्रमाने युवा नेते ज्योतिबा दाजी शेवाळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात उमदी नगरीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी अनिल शिंदे, संजय सावंत, वहाब मुल्ला, रोहन चव्हाण, बंडा शेवाळे, तानाजी मोरे, संगप्पा हळके, doctor Loni, doctor Swami, doctor Rahul Patil, doctor Akshay Chavan, doctor Pawate, Kant Kumbhar, Kabir Attar, Appu Kore आदी लोक उपस्थित होते.
साधून आज आपण सर्वांच्या माध्यमातून राजे फाउंडेशन असेल, इतर उमदीमध्ये कार्य करत असणाऱ्या सर्व सामाजिक सेवा भावी संस्था असतील, आज यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य असं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. आज खरोखर आज आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज रक्तदान हे श्रेष्ठ दान आपण सर्वांनी हे सिद्ध केलेलं आहे आणि त्यासाठी कालपासून अहोरात्र काम करत असलेले सर्व ज्योतिबा राजांचे मित्र असतील, कार्यकर्ते असतील व उमदीमध्ये आमच्याशी संबंधित असलेले जीवाभावाचे संबंध सर्व आमचे मित्रबंधू असतील, आज अतिशय चांगला असा कार्यक्रम आज उमदी इथे आपण पार पाडलेला आहे. ज्या